गिरीशजींचं बोलणं झाल्यानंतर संपूर्ण वंदे मातरम होईल, त्यामुळे आभार प्रदर्शन आपण आधीच करूयात. आपल्या डेक्कन एज्युकेशन सोसायटी आणि विद्या भारतीच्या या आव्हानाला, निमंत्रणाला आपण सगळ्यांनी स्वीकार केला. मोठ्या संख्येने मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहिलात. मला माहिती आहे कोल्हापूरवरून उशिरापर्यंत आलेले किंवा आमचे महादेव जोगळेकर, आबाताई मिरजेतून साडेसहा पहाटे साडेतीनला निघलेले, अशी सगळी मंडळी खूप कष्ट करून आपण इथे आलेलो आहात. त्यामुळे ताईंनी जे आपल्याला सगळ्यांना आवाहन केलेलं आहे त्या आव्हानाचा आपण नंतर नक्कीच विचार करूयात. यानंतर व्यक्तिगत गीत होईल, माननीय गिरीजींचं बोलणं होईल आणि वंदे संपूर्ण वंदे मातरमनी आपल्या कार्यक्रमाची सांगता होईल. धन्यवाद.
निर्माणों के पावन युग में हम चरित्र निर्माण न भूले. निर्माणों के पावन युग में हम चरित्र निर्माण न भूले. स्वार्थ साधना की आंधी में वसुधा का कल्याण न भूले. निर्माणों के पावन युग में हम चरित्र निर्माण न भूले. माना अगम अगाध सिंधु है, संघर्षों का पार नहीं है, किंतु डूबना मझधारों में साहस को स्वीकार नहीं है. जटिल समस्या सुलझाने को नूतन अनुसंधान न भूले.
निर्माणों के पावन युग में हम चरित्र निर्माण न भूले. शील विनय आदर्श श्रेष्ठता, तार बिना झंकार नहीं है. शिक्षा क्या स्वर साध सकेगी, यदि नैतिक आधार नहीं है. कीर्ति कौमुदी की गरिमा में संस्कृति का सम्मान न भूले. निर्माणों के पावन युग में हम चरित्र निर्माण न भूले. आविष्कारों की कृतियों में यदि मानव का प्यार नहीं है, सृजनहीन विज्ञान व्यर्थ है, प्राणी का उपकार नहीं है. भौतिकता के उत्थानों में जीवन का उत्थान न भूले. निर्माणों के पावन युग में हम चरित्र निर्माण न भूले. स्वार्थ साधना की आंधी में वसुधा का कल्याण न भूले. निर्माणों के पावन युग में हम चरित्र निर्माण न भूले. हम चरित्र निर्माण न भूले.
नमस्कार.
दिवसभराच्या विविध अंगाने आपण चर्चांमधून भारतीय शिक्षण परंपरा आणि नवीन शैक्षणिक धोरण त्यातले अनेक पैलू यांचा अभ्यास केला. आता माननीय सावजीताईंनी जे उदाहरण दिलं तेही आपल्याला एक वेगळी दिशा देऊन गेलं. त्यामुळे मंचावर मी बसलो आधी या बाजूला, त्याचं कारण काय, ते वाट शोधण्याचा प्रयत्न आहे. कुठल्याही प्रकारचा असा ब्ल्यू प्रिंट आज आपल्याकडे नाही आहे, तो निर्माण करायचा आहे. त्यामुळे मी मधुश्री ताईंना म्हणालो की तुम्ही जमीन तयार करून दिली ज्याच्यावर आता मला उभं राहता येईल आणि मी काही बोलू शकेन. भारत या याचा खऱ्या अर्थाने आपण गेल्या दहा बारा वर्षामध्ये वेगवेगळ्या दिशाने पुन्हा शोध घेऊ लागलेलो आहे. स्वामी विवेकानंदांनी ज्यावेळेला मंडकोपनिषदातलं वाक्य उच्चारलं, उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरान निबोधत, rise awake and stop not till the goal is win. हे उठणं हे थोडंसं ह्या शतकामध्ये आपण वाटचाल करून दिशा शोधायला लागलेलो. आपल्याला असं वाटतं क्षितिज असतं, क्षितिज क्षितिज हे कधी हातात येत नाही. आपण जेवढी वाटचाल करू क्षितिज आणखी पुढे जातं. त्यामुळे पृथ्वी गोल आहे असं क्षितिजाची दिशा या एक दिवसाच्या प्रकल्पामुळे आपल्याला भारतीय शिक्षणाचा शोध नवीन शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगाने घ्यायचा आहे. वेगवेगळ्या ठिकाणी आपण शिकवतोय, शिक्षण घेतोय. आम्ही एका परिषदेला नई तालीमच्या डॉक्टर कलाम राष्ट्रपती होते, त्यांच्या उपस्थितीत त्यांनी विचारलं, सर्व शिक्षक होते आलेले, वेगवेगळे प्रयोग करणारे, आणि त्यांनी म्हटलं की इथे उपस्थितांमध्ये शिक्षक कोण कोण आहेत. बहुतेकांनी हात वर केला. मी काही D Ed B Ed M Ed नसल्यामुळे माझा हात खाली होता. त्या सगळ्या ह्याच्यामध्ये तसा एकमेव होतो. त्यांचं लक्ष गेलं त्याच्यात.
ते म्हणले की मी पण शिक्षकच आहे, परंतु शिक्षकाहीपेक्षा मी विद्यार्थी आहे आणि शिक्षकांनी आधी विद्यार्थी असेल तर तो शिक्षक चांगला बनू शकतो. त्यामुळे आपण सर्वजण शाळेमध्ये येतो, विद्यालयात येतो, महाविद्यालयात येतो, काही जण विश्वविद्यालयामध्ये शिकवतो. याचा अर्थ आपलं आता सर्व परिपूर्ण झालेलं आहे शिक्षण, असा आत्तापर्यंत घेतला जायचं की पाठ्यपुस्तक शिकवलं की परीक्षा दिली, मुलगा नव्वद टक्के साठ टक्के. आम्ही आम्ही ज्या वेळेला शाळेत होतो त्यावेळेला अकरावीच्या परीक्षेला साठ बासष्ट टक्के म्हणजे खूप मोठं. आता नव्वद, पंच्याण्णव, नव्याण्णव, शंभर टक्के, काही वेळेला एकशे दोन, एकशे तीन टक्केही मार्क्स पडतात. हे असं गणित करू नये. त्यामुळे हा शोध घ्यायचा आहे. कुसुमाग्रजांनी एका कवितेमध्ये कोलंबसाचं गौरवगीत गौरवगीत अशी कविता आहे ती. अलीकडे अशा कविता सगळ्या आता पाठ्यक्रमातनं गेलेल्या आहेत, पण ती कविता जी आहे त्यात कुसुमाग्रज म्हणतात शेवटच्या ह्याच्यात, अनंत अमुची ध्येयासक्ती, अनंत अमुच्या आशा, किनारा तुला पामरा. मी थोडासा हे असं आता मंचावर येऊन बोलायला लागलो ही गोष्ट वेगळी, पण तू थोडा धडपड्या, उद्धट, ठोकाठोकी करणारा असा असल्यामुळे पस्तीस एक वर्षापूर्वी मंचाचा एक अभ्यास वर्ग होता नाशिकला. आमचे मित्र होते रवी सहस्त्रबुद्धे, ते म्हणले आपण तात्यांकडे जाऊ आणि संदेश घेऊ. तात्या म्हणजे विभा शिरवाडकर. त्यांच्याकडे गेलो. तीस पस्तीस वर्षापूर्वी म्हणजे मी आज जे वय दिसते त्याच्यापेक्षा पस्तीस चाळीस वर्ष आधी. आणि ठोकाठोकी उद्धट असल्यामुळे थोडंसं धाडस करून मी त्यांना म्हटलं की कोलंबसावरती कविता लिहिली तुम्ही, कशी काय लिहिली? त्यांना काय लगेच हसले.